पंतप्रधान मोदींच्या Nashik दौऱ्याची वेळ बदललेली आहे. दुपारी 12:15च्या ऐवजी आता मोदी सकाळी 10:15 वाजता Nashik मध्ये दाखल होतील. सकाळी 10:30 वाजता रोड शो सुरू होईल. 2 वाजेच्या सुमाराला मोदी Nashik हून MUMBAI कडे प्रयाण करतील. पाहुयात मंत्री गिरीश महाजन यांनी याच संदर्भात नेमकी काय माहिती दिली आहे.
आणि मोदीजी उद्या सकाळी खरं म्हणजे ते 11 वाजता होते, पण आता 10 वाजता म्हणजे 1 तास हा प्रोग्राम प्रिपॉन्ड झालेला आहे आणि आल्याबरोबर हेलिपॅडवरून निघून त्या ठिकाणी रोड शो करतील. रोड शो नंतर रामघाटावर जातील, तिथे जलपूजन होईल आणि त्या ठिकाणी राम मंदिर, काळाराम मंदिर या ठिकाणी ते जाणार आहेत. तिथून मग सभास्थानी येतील आणि सभेला संबोधित करतील. यावेळेला लाखोच्या संख्येमध्ये युवक, कॉलेजमधले विद्यार्थी, तरुण तरुणी मोठ्या संख्येमध्ये, मला वाटतं एवढ्या मोठ्या संख्येमध्ये युवक जमण्याची Nashik मध्ये पहिली अशी घटना असेल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.